नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून विज्ञान भाग 1 प्रकरण पहिले गुरुत्वाकर्षण मधील न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत, Newton's universal law of gravitation. आत्तापर्यंत आपण वरील सर्व निरीक्षणे व केपलरचे तीन नियम लक्षात घेऊन न्यूटनने त्याचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडला. या सिद्धांतानुसार विश्वातील प्रत्येक वस्तू इतर प्रत्येक वस्तूला ठराविक बलाने आकर्षित करत असते. हे बल एकमेकांना आकर्षित करणाऱ्या वस्तूच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती आणि त्यामधील अंतराच्या वर्गाशी व्यस्तानुपाती असते. बाजूच्या आकृती 1.5मध्ये M1 व M2 वस्तुमान असलेल्या दोन वस्तू दाखवलेल्या आहेत. D हे त्या दोन वस्तूमधील अंतर आहे. या दोन वस्तूमधील गुरुत्वीय आकर्षण बल F हे गणितीय भाषेत खालीलप्रमाणे लिहिता येते. F directly proportional to M1 into M2 upon D square, म्हणजेच F is equal to G into M1 into M2 upon D square. G हा स्थिरांक असून त्यास वैश्विक गुरुत्वीय स्थिरांक असेही म्हणतात. दोन वस्तूपैकी जर एका वस्तूचे वस्तुमान दुप्पट केले तर या नियमाप्रमाणे त्यामधील गुरुत्वीय बलसुद्धा दुप्पट होईल. तसेच त्या दोन वस्तूंमधील अंतर दुप्पट केले तर बल एक चतुर्थांश होईल. दोन्ही वस्तू गोलाकृती असतील तर त्यामधील बल हे त्यांच्या केंद्रांना जोडणाऱ्या सरळ रेषेत असते व त्या केंद्रांना जोडणाऱ्या त्या रेषाखंडाची लांबी ही त्यामधील अंतर म्हणून धरली जाते. जर त्या वस्तू गोल या वा नियमित आकाराच्या रेग्युलर शेपमध्ये नसतील तर बल त्याच्या वस्तुमान केंद्रांना सेंट्रल ऑफ मास जोडणाऱ्या रेषाखंडाच्या दिशेत असते व डीसाठी त्या रेषाखंडाची लांबी घेतली जाते. वरील समीकरण 2 वरून दिसून येते की जी चे मूल्य हे एकक वस्तुमान असलेल्या व एकमेकापासून एकक अंतरावर स्थिर असलेल्या दोन वस्तूंमधील गुरुत्वीय बल मोजल्यास आपल्याला मिळेल. म्हणजेच SI प्रणालीमध्ये जीचे मूल्य 2 1 kg वस्तुमान असलेल्या व एकमेकीपासून 1 मीटर अंतरावर असलेल्या वस्तूमधील गुरुत्वीय बलाच्या मूल्याएवढे असते. जरा डोके चालवा. सिद्ध करा की SI एकक प्रणालीतील जीचे एकक न्यूटन मीटर स्क्वेअर oblique kilogram square आहे. जीचे मूल्य सर्वप्रथम हेनरी कॅव्हेंडिश या शास्त्रज्ञाने प्रयोग करून मोजले. SI एकक प्रणालीत जीचे मूल्य हे 6.673 गुणिले 10चा वजा 11वा घात न्यूटन मीटर वर्ग प्रति किलोग्रॅम वर्ग असे आहे. मित्रांनो, तुम्हाला न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत यावरती 3 मार्कासाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो, तो पुढीलप्रमाणे. प्रश्न: आकृतीचे निरीक्षण करून खालील प्रश्नाची उत्तरे लिहा. ए. न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत सांगा. बी. दोन वस्तूमधील अंतर तिप्पट केले तर त्यामधील गुरुत्वीय बलात कोणता बदल होईल? सी. जर त्यामधील एकाचे वस्तुमान दुप्पट केले असता त्याच्या गुरुत्वीय बलात कोणता बदल घडून येईल? याचं उत्तर पुढीलप्रमाणे. ए. या सिद्धांतानुसार विश्वातील प्रत्येक वस्तू इतर प्रत्येक वस्तूला ठराविक बलाने आकर्षित करत असते. हे बल एकमेकांना आकर्षित करणाऱ्या वस्तूच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती आणि त्यामधील अंतराच्या वर्गाशी व्यस्तानुपाती असते. आकृतीमध्ये M1 व M2 वस्तुमान असलेल्या दोन वस्तू दाखवलेल्या आहेत. D हे त्यांच्यामधील अंतर आहे. या दोन वस्तूमधील गुरुत्वीय आकर्षण बल F हे गणितीय भाषेत खालीलप्रमाणे लिहिता येते. F directly proportional to M1 into M2 upon D square or F is equal to G M1 into M2 upon D square. G हा स्थिरांक असून त्यास वैश्विक गुरुत्वीय स्थिरांक असेही म्हणतात. बी. दोन वस्तूमधील अंतर तिप्पट केल्यास त्यांच्यामधील गुरुत्वाकर्षण बल जीच्या घटकात कमी होईल, कारण बल अंतराच्या वर्गाच्या व्यस्तानुपाती असते. गुरुत्वाकर्षणाच्या नियमानुसार T directly proportional to 1 upon D square. म्हणून जर 3D झाला तर R F is equal to G M1 into M2 upon 3D square is equal to G M1 M2 upon 9D square. जर एखाद्या वस्तूचे वस्तुमान दुप्पट केले तर त्याच्यामधील गुरुत्वाकर्षण बल देखील दुप्पट होईल, कारण हे बल वस्तूच्या वस्तुमानाच्या थेट प्रमाणात असते. तर F directly proportional to m1 किंवा F directly proportional to m2, म्हणजेच m1 to m1 झाल्यास F is equal to G two m1 into m2 upon d square is equal to 2 G m1 m2 upon d square. न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. स्पष्टीकरण. न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत म्हणजेच दोन वस्तूदरम्यान असलेली आकर्षण शक्ती त्यांच्या वस्तुमानाच्या गुणोत्तरावर आणि त्यांच्या दरम्यानच्या अंतराच्या वर्गावर अवलंबून असते. हा सिद्धांत वैश्विक आहे, कारण तो पृथ्वीवरील वस्तूपासून ते आकाशातील ताऱ्यापर्यंत सर्व वस्तूवर लागू होतो. म्हणजेच हा सिद्धांत केवळ पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणासाठी नाही, तर सर्व ग्रह, तारे आणि आकाशातील इतर वस्तूसाठी सुद्धा लागू आहे. आता आपण पायरी पायरीने याचे उत्तर पाहूया. पायरी 1. न्यूटनने गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत विकसित केला, जो दोन वस्तूच्या दरम्यान आकर्षण शक्तीचे वर्णन करतो. स्टेप 2 म्हणजेच पायरी 2. या सिद्धांतानुसार आकर्षण शक्ती वस्तूच्या वस्तुमानाच्या गुणोत्तरावर आणि त्याच्या दरम्यानच्या अंतराच्या वर्गावर अवलंबून असते. स्टेप 3 म्हणजेच पायरी 3. हा सिद्धांत सर्व वस्तूसाठी लागू असल्यामुळे त्याला वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत म्हणतात. अंतिम उत्तर. न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत वैश्विक आहे, कारण तो सर्व वस्तूसाठी लागू आहे. पृथ्वीवरील वस्तूपासून आकाशातील ताऱ्यापर्यंत तो लागू आहे. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.